नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अश्विन महिन्यातील वद्य पक्षात येणाऱ्या रमा एकादशीचे महत्त्व, मान्यता, परंपरा, व्रत पूजन, त्याची व्रतकथा याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नवचैतन्य, उत्साह, आनंद आणि प्रकाशाचा उत्सव असलेल्या दिवाळी सणाच्या एक दिवस आधी येणारी एकादशी ही अत्यंत शुभ, धन, समृद्धी आणि वैभवदायक मानली जाते. आश्विन महिन्याच्या वद्य पक्षात येणारी एकादशी रमा एकादशी नावाने ओळखली जाते. दिवाळीच्या एक दिवस आधी येत असल्यामुळे या एकादशीचे महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. आश्विन महिन्याच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला पाशांकुशा एकादशी असे म्हटले जाते. तसेच अश्विन महिन्याच्या वद्य पक्षातील येणारी एकादशी चातुर्मासाची सांगता होण्यापूर्वीची शेवटची एकादशी असल्यामुळे रमा एकादशी महत्त्वाची मानली गेली आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येते. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता वेगळी वेगळी आहेत. तसेच त्या प्रत्येक एकादशीची नावेही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशींच्या नावावरूनच त्यांचे वेगळेपण आणि महत्त्व विशद होत असते. आश्विन महिन्यातील वद्य पक्षात येणाऱ्या रमा एकादशीचे महत्त्व, मान्यता, परंपरा, व्रत पूजन, व्रतकथा जाणून घेऊयात. सर्वप्रथम जाणून घेऊया रमा एकादशीचे महत्त्व. वर्षभरातील सर्व एकादशींना श्री विष्णूंचे पूजन केले जाते. मात्र रमा एकादशीला श्री विष्णूंचा आठवा अवतार मानल्या गेलेल्या श्रीकृष्णाचे पूजन केले जाते. रमा एकादशीला श्रीकृष्णांची विधिवत पूजा केल्यास सुख आणि सौभाग्य प्राप्त होते असे सांगितले जाते. घरातील धन, धान्य, समृद्धी वृद्धिंगत होते. पुरुष मंडळींनीही हे व्रत केल्यास सांसारिक सुख आणि वैवाहिक जीवन सुखमय होण्याचे शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे मानले जाते. तसेच रमा एकादशीच्या व्रतामुळे मोक्षप्राप्ती होते असे सांगितले जाते. आता आपण पाहूया रमा एकादशीचे व्रत पूजन आणि पूजाविधी. रमा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर एकादशीचे व्रत आणि श्रीकृष्ण पूजनाचा संकल्प करावा. श्रीकृष्णांची चौरंगावर स्थापना करावी. श्रीकृष्णाचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे श्रीकृष्णांना अर्पण करावे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीकृष्णाची आरती करावी. नैवेद्यामध्ये मिश्रे, लोणी, मिठाई, खीर यांचा समावेश असल्यास उत्तम.
यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास गीता पठण करावे. या एकादशीचे व्रत कथा ऐकावी. यथाशक्ती दान करावे असे सांगितले जाते. आता आपण पाहूया रमा एकादशीच्या दिवशी काय करावं. रमा एकादशीच्या दिवशी शुभ मुहूर्तात भगवान विष्णूची पूजा करा. या दिवशी जरी तुम्ही उपवास केला नसला तरी सात्विक भोजनाचं सेवन करण्याचा प्रयत्न करा. तसेच केळाच्या झाडाची पूजा करा. सूर्याला नमस्कार करा. तसेच व्रत ठेवताना संकल्प नक्की करा. व्रताच्या सर्व नियमांचं पालन करा. तसेच या दिवशी भजन कीर्तन करण्याची देखील परंपरा आहे. आता आपण पाहूया रमा एकादशीच्या दिवशी काय करू नये. काळ्या रंगाचे वस्त्र. धार्मिक मान्यतेनुसार रमा एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. भगवान विष्णूची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं शुभ मानलं जातं. तांदूळ. या दिवशी तांदळाचं सेवन करू नये, कारण यामुळे दोष लागण्याची शक्यता असते. मांसाहारी पदार्थ. या दिवशी मांसाहारी पदार्थांचं सेवन करू नये. तामसिक भोजनाचं सेवन केल्याने भगवान विष्णू नाराज होतात. आता आपण पाहूया रमा एकादशीची कथा. पौराणिक कथेनुसार मुचुकंद नामक महाप्रतापी राजा होता. मुचुकंदच्या कन्येचे नाव चंद्रभागा होते. तिचा विवाह चंद्रसेन नामक राजाचा पुत्र शोभन याच्याशी झाला. शोभन शारीरिक दृष्टीने अत्यंत दुर्बल होता. त्याला भूक सहन होत नसे. एकदा दोघेजण मुचुकंद राजाच्या राज्यात फेरफटका मारायला गेले होते. तो दिवस रमा एकादशीचा होता. एकादशी व्रताबद्दल चंद्रभागाने शोभनला सांगितले. यानंतर दिवसभर अन्न न ग्रहण करण्याचा निर्णय शोभनने घेतला. मात्र भूक न सहन झाल्याने तो बेशुद्ध होतो. मात्र पतीचे निधन झाले असे समजून चंद्रभागा वडिलांकडे येऊन एकादशीचे मनोभावे व्रत करते. दुसरीकडे शोभनला एकादशी व्रताचे पुण्य प्राप्त होऊन त्याला जीवनदान मिळते. इतकेच नव्हे तर त्याला देवपूर ते राज्यही प्राप्त झाले. आता आपण पाहूया शोभन व चंद्रभागा भेट. देवपूर राज्यात असीम धनधान्य, ऐश्वर्य, वैभव होते. एक सोम शर्मा नामक व्यक्ती शोभनला ओळखतो आणि त्याला सर्व प्रकाराबद्दल विचारतो. शोभन रमा एकादशीचे व्रत आणि नंतर झालेल्या पुण्यफलाबाबत सांगतो. यावर हे सर्व धनधान्य, ऐश्वर्य स्थिर राहण्याचा उपाय विचारतो. यावर सोमशर्मा काही न बोलता थेट चंद्रभागेला गाठतो आणि सर्व हकीकत सांगतो. चंद्रभागा शोभनची भेट करून देण्याची गळ सोमशर्माला घालते. शेवटी चंद्रभागा आणि शोभन यांची भेट होते. तेव्हा चंद्रभागा सांगते की गेली 8 वर्षे नियमितपणे रमा एकादशीचे व्रत केल्याचे जे पुण्य मिळाले आहे.
ते आपणास अर्पण करतील. यामुळे देवपूरचे वैभव, ऐश्वर्य, धनधान्य, संपत्ती स्थिर होते आणि सर्वजण आनंदाने नांदू लागतात, अशी व्रतकथा सांगितली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.